शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत सीता दही ही पूजा. शेतकरी मित्रांनो, ही परंपरा की परंपरेमागचं विज्ञान हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आपल्या विदर्भ असो, मराठवाडा असो, खानदेश असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कापूस लागवडीनंतर म्हणजे कापसाचे बोंड फुटायला सुरुवात होतात, कापूस वेचणीला येतो, त्यावेळेस आपल्याकडची संस्कृती काय सांगते की कापसाच्या शेतामध्ये जाऊन एक मुहूर्त करायचा, म्हणजे एक छोटी पूजा करायची आणि पूजा करून कापूस वेचणीला सुरुवात करायचा. एक मुहूर्त म्हणून एक पूजा करत असतात आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या स्त्रिया. तर शेतकरी मित्रांनो, ही पूजा म्हणजे नक्की पूजाच आहे की यामागे काही विज्ञान आहे? तुम्ही बघू शकता माझ्याजवळ हे एका शेतकऱ्याची गृहलक्ष्मी आहे जी या शेतामध्ये येऊन सध्या कपाशीच्या शेताचा मुहूर्त करते, म्हणजे आपल्या भाषेमध्ये त्याला सीता दही म्हटल्या जाते. तर ही सीता दही का करायची किंवा यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे की फक्त परंपरा आहे? शेतकरी मित्रांनो, आपल्या जेवढ्याही परंपरा आहेत ह्या विज्ञाननिष्ठ परंपरा आहेत. या परंपरेमागे काही ना काही विज्ञान नक्कीच आहे. फक्त एवढंच आहे की आपण ह्या विज्ञानाला विसरलोय आणि एक परंपरा म्हणून फक्त चालू ठेवलंय. तर ही परंपरा नेमकी काय आहे हे लक्षात घेऊ. तुम्ही बघू शकता की इथं ही जी या शेतकऱ्यांची गृहलक्ष्मी आलेली आहे, यांनी काय केलंय की 5 शेतामधले दगड घेतलेले आहेत आणि एक गारगोटी घेतली. 5 खडे जे आहेत हे 5 पांडवांचं आणि जी एक गारगोटी नावाचा दगड असतो ती द्रौपदीचं प्रतीक म्हणून इथं आणलेली आहेत आणि कणकीचे दिवे हे लावलेले आहेत. आणि सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाखवू शकतो तुम्हाला की या ठिकाणी दही आणि भात सुद्धा प्रसाद रूपामध्ये आणलेला आहे. हळद, कुंकू ह्या सर्व गोष्टी इथं आणलेल्या. एक छोटीशी पूजा असते, पण ही पूजा किती महत्त्वाची आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. शेतकरी मित्रांनो, भात आणि दही याचा प्रसाद या ठिकाणी दिला जातो. भात आणि दह्याचाच प्रसाद का दिला जातो? चपाती, पुरणपोळी या गोष्टीचा प्रसाद या ठिकाणी का नाहीये? भात आणि दह्याचाच प्रसाद का आहे? शेतकरी मित्रांनो, खरं पाहिलं तर ही परंपरा अशी होती की तुमचं जेवढं शेत आहे, म्हणजे जर 3 एकर शेत असेल तर 3 किलो तांदूळाचा भात तयार करावा आणि त्यामध्ये अर्ध्या प्रमाणात 1.5 किलो दही मिक्स करायचं, अशी ही पद्धत होती. पण कालांतराने या पद्धतीमध्ये फरक पडत गेला, बदल होत गेला आणि आता फक्त प्रसाद रूपामध्येच आपण थोडासा भात आणि थोडासा दही आणतोय.
यासाठी काय करतात की हा दही आणि भात हा प्रसाद म्हणून इथं ठेवायचा आणि बाकीचा जो दही आणि भात आपण मिश्रण केलेला प्रसाद आहे संपूर्ण शेतामध्ये फेकून द्यायचा. यामागे वैज्ञानिक कारण असं होतं की दही जे आहे हे अँटीबायोटिक, अँटीफंगल म्हणून काम करतं. भात काय आहे तर भात हा पांढऱ्या रंगाचा असतो, जेणेकरून या भाताला पाहून पक्षी जे आहेत हे आपल्या शेताकडे आकर्षित होतात, पिकाकडे आकर्षित होतात, शेतामध्ये येतात आणि भात खातात. आणि भात खाल्ल्यासोबतच आपल्या कपाशीच्या शेतामध्ये असलेले कीटक जे आहेत, अळ्या ज्या आहेत हे खातात. यामुळे आपलं कीड आणि रोग नियंत्रण होतं. एवढा मोठा आपल्या या परंपरेमागचं विज्ञान आहे शेतकरी मित्रांनो, जे आपण विसरत चाललोय. एक परंपरा म्हणून फक्त परंपरा पाळतोय, ही परंपरा नाही आहे तर यामागे वैज्ञानिक कारण आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापुढे आपण लक्षात घ्यायचं की ज्यावेळेसही आपल्या शेतामध्ये सीतादही करणार त्यावेळेस आपल्याला जेवढं तुमचं क्षेत्र आहे तेवढ्या किलोमध्ये भात शिजवा, तेवढ्या त्याच्या अर्ध्या भागामध्ये दही टाका आणि हे मिश्रण करून संपूर्ण शेतामध्ये पसरवा. याचा आपल्याला नक्कीच फायदा झालेला दिसेल. इथं बघू शकता की शेतकरी स्त्रीने इथं किती छान छान प्रमाणात पूजा केलेली आहे. 5 खडे जे आहेत हे पांडवांचं प्रतीक आणि एक गारगोटी चा जो दगड आहे, खडा आहे, ते द्रौपदीचं प्रतीक म्हणून केलेलं आहे. त्यांना फूल आणि आरती वगैरे केलेली आहे आणि सर्व पूजा व्यवस्थित झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, दुसऱ्या शेतकऱ्यांसोबत शेअर करा. अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहिती करता जर तुम्हाला काही अडचण असेल तर स्क्रीनवर दिलेल्या माझ्या नंबरवर तुम्ही केव्हाही कॉल करू शकता. नमस्कार, जय विज्ञान, जय अनुसंधान.